नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास यामध्ये प्रकरण क्रमांक आठ आदर्श राज्यकर्ता या घटकातील काही उपघटक आपण अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण या पाठामध्ये छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य, त्याचबरोबर त्यांचं लष्करी धोरण कशा प्रकारे होतं किंवा ते रयतेची काळजी कशा प्रकारे घेत असत आणि त्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा अनेक लोकांना कशा प्रकारे दिली या उपघटकांचा अभ्यास केला. आज आपण पहिला उपघटक अभ्यासणार आहोत तो म्हणजे महाराजांच्या कार्याची थोरवी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकामध्ये अनेक शत्रूंशी संघर्ष करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यांची ही कृती युगप्रवर्तकच होती असं म्हटलं तरीही काही वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे युगप्रवर्तक आहेत किंवा त्यांना आपण राष्ट्रपुरुष असं म्हणतो. मग छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अंगी असणारे जे काही विविध गुण आहेत त्या गुणांची आपण माहिती पाहणार आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही कार्य केलं आणि या कार्यावरून ते बुद्धिमान होते हे नक्कीच त्या ठिकाणी सिद्ध होतं. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक भाषा, अनेक विद्या या येत होत्या आणि त्यांच्या अंग त्यांचं जे काही चारित्र्य आहे किंवा त्यांचं जे काही सामर्थ्य आहे किंवा इतर जे काही गुण आहेत तर या गुणांची त्यांच्यामध्ये जोपासना होण्यामध्ये, वाढ होण्यामध्ये किंवा त्यांच्यावर जे काही संस्कार केले त्या राजमाता जिजाऊ भोसले आणि स्वराज्य संकल्पक त्या ठिकाणी असणारे शहाजी महाराज भोसले यांनी त्यांच्यावर अनेक चांगल्या प्रकारचे संस्कार हे केलेले होते. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज हे शीलवान होते, त्याचबरोबर ते पराक्रमी देखील होते आणि त्यांच त्यांच्याकडे उत्तम असं नेतृत्व होतं. उत्तम असं नेतृत्व करून त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापनाही केली होती. उत्तम व्यवस्थापन हा तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय महत्त्वाचा असा गुण आहे. त्यानंतर द्रष्टेपणा, काळाच्या पुढे पाहण्याची त्यांची दृष्टी होती. त्यानंतर राजकारणामध्ये, युद्धामध्ये मुत्सद्दी ही त्यांच्याकडे होती. ते उत्तम असे सेनानी होते आणि प्रत्येक मोहिमेचं नेतृत्व ते करत होते. उत्तम प्रकारे नियोजन देखील ते करत होते. तर उत्तम सेनानी आहे. त्याचबरोबर सर्व धर्म समभाव, सर्व धर्मीय लोकांना समान अशी वागणूक आणि अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून कोणत्याही प्रकारचा जातीभेद, धर्मभेद न करता त्यांनी स्वराज्य कार्यामध्ये सर्वांना सहभागी करून घेतलेलं होतं. आणि उत्तम नियोजन हे तर त्यांच्या कार्याचं किंवा त्यांच्या यशाचं गमक आहे. प्रत्येक मोहिमेमध्ये त्यांचं उत्तम हे नियोजन असायचं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची एकही मोहीम अशी नाही की त्या मोहिमेमध्ये महाराजांनी नियोजन हे केलेलं नव्हतं. किंबहुना नियोजनाशिवाय कोणतीही मोहीम महाराज हे राबवत नसायचे. आणि धारिष्ट्य किंवा म्हणजे कितीही संकट आली तर त्या संकटांना न डगमगता त्यातून कशा प्रकारे आपण मार्ग काढूया अशा प्रकारचं धैर्य हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ठाई होतं आणि म्हणूनच ते युगप्रवर्तक ठरले. यानंतर महाराजांचं स्त्रियांच्या बाबतीत जे काही धोरण होतं आणि महाराजांच्या त्या ठिकाणी स्वराज्यामध्ये सर्व स्त्रिया अतिशय सुरक्षित होत्या. परस्त्रीला माता भगिनी समान ते दर्जा देत असत आणि स्त्रियांच्या विषयी जे काही चुकीचं वर्तन करत त्यांना ते शिक्षा देखील करत असत आणि इतिहासामध्ये या शिक्षा देखील आपण अभ्यासलेल्या आहे. तर स्त्रियांच्या विषयी अतिशय उत्तम असणारं धोरण हे छत्रपती शिवाजी महाराज यांचं होतं. आणि रयत हा शिवाजी महाराजांच्या राज्याचा प्राण होता आणि रयतेची ते अतिशय चांगल्या प्रकारची काळजी घेत असत. मग आपल्या रयतेमध्ये असणारे शेतकरी आहे, कष्टकरी आहे, कामगार आहे, सैनिक आहे, व्यापारी आहे, अशा सर्व घटकांची अतिशय चांगल्या प्रकारे ते काळजी घेत असत आणि त्यांना पित्याप्रमाणे प्रेम ते देत असत. आणि मग आपण जर पुढे पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठाई अनेक गुण होते, त्याचबरोबर त्यांनी कधीही अंधश्रद्धेला थारा हा दिलेला नाही. आणि ज्या काळामध्ये ते आरमाराची उभारणी करत होते तर तो काळ असा होता की समुद्रामध्ये जाणे किंवा समुद्रातून त्या ठिकाणी पलीकडे जाणे हा देखील त्या ठिकाणी धर्मबाह्य मानलं जायचं. अशा काळामध्ये छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी अनेक जलदुर्ग, मग त्यामध्ये सिंधुदुर्ग असे जलदुर्ग बांधले आणि आरमाराची उभारणी करून त्यांनी सागरी सत्तांनाही आपल्या नियंत्रणामध्ये आणलं. तर कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला ते थारा देत नसत. वैज्ञानिक दृष्टिकोन हा त्यांचा अतिशय महत्त्वाचा गुण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आपण त्यांना मानतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची प्रेरणा ही स्वातंत्र्य लढ्यामध्ये किंवा त्याही काळा का पूर्वीच्या सामाजिक कार्यामध्ये, समतेच्या लढ्यामध्ये देखील ही प्रेरणा अनेक त्या ठिकाणी जणांनी वापरलेली आहे. मग आपण पाहिलं की सामाजिक क्रांतीचे जे काही जनक आहे महात्मा ज्योतिराव फुले हे जे काही समतेचा लढा लढत होते आणि समतेचा लढा लढत असताना विद्यार्थी मित्रांनो, महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर पोवाडे रचलेले आहे आणि पोवाड्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जी काही का कार्य आहे, प्रेरणा आहे, समतेच्या लढ्यामध्ये पोवाड्यांद्वारे त्यांनी त्याचा वापर करून घेतलेला होता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे एक प्रेरणा स्रोत होतं आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये देखील या प्रेरणास्रोताचा वापर हा उत्तम प्रकारे करून घेतलेला आहे. मग शिवजयंती हा एक उत्सव सुरू करून त्या ठिकाणी या शिवजयंतीच्या माध्यमातून राष्ट्रीय जागृती करण्याचं कार्य लोकमान्य टिळक यांनी केलेलं आहे. तर अशा प्रकारे राष्ट्रीय जागृती घडवण्याचं कार्य शिवजयंतीच्या माध्यमातून देखील त्या काळामध्ये झालेलं होतं.
आणि केवळ महाराष्ट्रातच नव्हे, महाराष्ट्राचे साहित्यिक नव्हे किंवा महाराष्ट्रातीलच नेते नव्हे, तर लाला लजपतराय हे पंजाबचे सिंह म्हणून प्रसिद्ध आहे आणि लाला लजपतराय यांनी देखील शिवचरित्र त्या ठिकाणी सांगणारं पुस्तक हे लिहिलेलं आहे. तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा आढावा लाला लजपतराय यांनी देखील आपल्या पुस्तकातून घेण्याचं कार्य केलेलं आहे. यानंतर तमिळ भाषा आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि तमिळ काव्याचे पितामह ज्यांना म्हटलं जातं ते सुब्रमण्यम भारती. आणि या सुब्रमण्यम भारती यांनी देखील त्या ठिकाणी तमिळ भाषेमध्ये काव्यरचना करून छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सहकाऱ्यांशी बोलत आहे, वार्तालाप करत आहे, अशा प्रकारची कल्पना करून या तमिळ काव्याचे पितामह सुब्रमण्यम भारती यांनी तमिळ भाषेमध्ये काव्यरचना केलेली आहे, ती प्रसिद्ध अशी आहे. यानंतर विश्वकवी रवींद्रनाथ टागोर हे आपणा सर्वांना माहिती आहे आणि विश्वकवी रवींद्रनाथ टागोर यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर दीर्घ कविता ही रचलेली आहे. यानंतर पुढे आपण पाहणार आहोत की सर जदुनाथ सरकार यांनी शिवाजी अँड his times या ग्रंथातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा त्या ठिकाणी गुणगौरव केलेला आहे. तर अशा प्रकारे सर जदुनाथ सरकार यांचं शिवाजी अँड his times नावाचं पुस्तक किंवा ग्रंथ देखील अतिशय प्रसिद्ध आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर ते संपूर्ण राष्ट्राचे आहे असे उद्गार काढलेले आहे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू की महाराज केवळ महाराष्ट्राचेच नाही तर ते संपूर्ण राष्ट्राचे आहेत आणि त्यांचं आपल्या देशावर अतिशय प्रेम होतं. तर अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज हे आपणा सर्वांचे आदर्श आहे, ते आदर्श राज्यकर्ते हे निश्चितच होते, परंतु आजही आपल्याला ते प्रेरणा देणारं असं युगप्रवर्तक व्यक्तिमत्व आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे काही स्वराज्याचं कार्य उभारलेलं आहे किंवा त्यांचं जे काही स्वराज्याचं कार्य आहे हे अनेक पिढ्यांना त्या ठिकाणी आदर्श देणारं, स्फूर्ती देणारं हे ठरणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे थोर राष्ट्रपुरुष होते. धन्यवाद.